अण्णा भाऊ साठे पीपल्स फोर्स हे मातंग व बहुजन समाजातील एक प्रभावी सामाजिक संघटन असून मातंग व बहुजन समाजात वैचारिक जागृती घडवून आणणे यावर या संघटनेचा मुख्य भर आहे. अण्णा भाऊ साठे पीपल्स फोर्स म्हणजे इमानदार, त्यागी व निष्ठावान कार्यकर्त्यांचे संघटन आहे. या संघटनेच्या वतीने छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीदिनी आंबेडकरी चळवळीतील योगदानाबद्दल राज्यभरातील 50 आंबेडकरवादी योद्ध्यांचा छत्रपती राजर्षी शाहू महाराज समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मानपूर्वक गौरव करण्यात आला. हा कार्यक्रम रुबी हॉटेल, नवीन नांदेड, सिडको येथे संपन्न झाला. यावेळी चंद्राभाऊ ठाकरे नागपूर, जयप्रकाश वाघमारे नांदेड, प्राचार्य अरुण कांबळे औरंगाबाद, बाबुराव गालफाडे बीड, डॉक्टर लक्ष्मण वाघमारे बीड, राजेश घोडे बीड, SM Jogdand Beed, प्राध्यापक राजेश घोडजकर नांदेड, DK Kamble Kalambar, Nandatai Lokhande Jalna, Venutai Jogdand Rumnala Jawala, Manishatai Shinde Sarola, Maya Shinde Dharashiv, Chetana Jadhav Vadur, Radhika Chincholikar Hingoli, Shaikh Shakila Nanded, Bajrang Tate Dharashiv, advocate Hari Darshanwad Kinwat, Prabhakar Borkar Akola, प्राध्यापक बबन इंगोले अमरावती, सूरज झिने बुलढाणा, माधव शिरसाट भंडारवाडी, राजेश मनुरे धर्माबाद, पप्पू शेळके परभणी, दत्ता पाटील खानसोळे नांदेड, प्राध्यापक ब ना गोईनवाड नांदेड, बालाजी शिंदे अहमदपूर यांच्यासह एकूण 50 आंबेडकरवादी योद्ध्यांचा समावेश होता. पॅन्थर नेते रमेशभाई खंडागळे, अण्णा भाऊ साठे पीपल्स फोर्सचे संस्थापक बारा वाघमारे, अण्णा भाऊ साठे पीपल्स फोर्सचे प्रदेशाध्यक्ष DS Waghmare, क्रीडा विभागाचे बालाजी नवघरे शिरसीकर आणि पार्टीच्या प्रकल्प अधिकारी सुजाताताई पोहरे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत हा पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला.
MH26 न्यूजसाठी संपादक लक्ष्मण भिसे.